नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत अ, पिंटू माने यांच्या घरी.
जित्रा वैरण खात नाही ते, खड पुन्हा हाडकं खाते ती म्हण.
हम्म. calcium कमी झाल्यामुळं हे दगड माती सगळे खाते. हम्म, राहू दे, राहू दे. आहे आल्या गी बाबा, आले बघ. जरा धर, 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 धर. हल नको, तुझ्यासाठी तर चाललंय. वर करा मुंडक. हल्ले अजून. हा उचला वर, मुंडक वर उचला. हा
वर उचलो.
आता जाम धरा. खाली कर बघ, खाली कर, खाली कर. हा, उचल वर. हल्ले काय आणखी महिना हल्ले काय? खाली करून बघ. काय गडबड पुढं मोडा बिडा. हा तसं धरा. हे आण रे. हे पण वैरण खात नाही.
वैरण खात नाही, हाडकं माझ्या खाते. आज सांगते काय हे दोन रडका मस्त म्हशी गाय ना, गावताला तोंड म्हणून लावून नाही, हाडकच खाते ती धडा धड. आणि ती काय मोकळ्याच्या मग गावची ती काय तर तोंड तोंडातलं काढायला. दीड महिन्याचा
काय
मस्त गाव.
कारण काय माहिती आहे का, calcium खाण्यात, कारण आपण calcium ज्यावेळेस कमतरता कमी होते, या म्हणजे पायाचे हे पायातलं किंवा अंगातलं पूर्ण calcium कमी होते, त्यावेळेस हे खायला बघते ते. कारण हाडकं किंवा दगड आणि मुरुम हे खायला का बघते ते, कारण त्यात calcium मिळते म्हणून त्यांना एक प्रकारचं ते चावाय बघते तिले. त्यांचं ते दात सळसळते.
संध्याकाळी मस्त करते बा, गेलो ना जित्रा मस्त बडा कडक मुरमाय
हा दात दात सळसळतात calcium कमी झालं, calcium कमी झालं का दात सळसळते. वैरण का खात नाही त्याच्यामुळे पण खात नाहीत काय काय वेळेस.
सांभाळ सांभाळ काय तर सांगते काय पांढरे शेपडी वैरण खात नाही ते.
हम्म, सोड.
गई आठवायची कशी मिशन आहे.
का?
आठवायची.
तू सोडायचं ना आठवून काढायचं. हम्म? तू बस सोडायला बारकी आपल्या हिरव्या.
वेळ जाते त्या.
हा जाते.
जर्सीवाली.
ही जास्त खात असेल. शांत हो बारले तरी पण. खाली करा. हम्म, उचला वर. बंद कर, स्टॉप कर.
संपल्या मोकळ्या बसायचं.
तेवढे राहिलेलं आहे. त्याला जास्त चालत नाही ना. आलं लक्ष. बंद कर.